चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
लग्नाच्या आमिषाने कोल्हापुरातील युवतीवर सांगलीत अत्याचार, दोघांवर गुन्हा दाखल. कोल्हापूर येथे शासकीय नोकरीत असणाऱ्या युवतीस लग्नाचे आमिष दाखवून सांगलीत तिच्यावर अत्याचार केल्याचा प्रकार घडला आहे. अत्याचार करणारा आणि त्याला पाठीशी घालणाऱ्या अशा दोघांवर बलात्कार आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सचिन संभाजी गायकवाड, वय 25, राहणार घुणकी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर आणि अमोल कुरणे, राहणार कुंडलवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली अशी संशयितांची नावे आहेत. हा प्रकार मार्च ते जून 2024 या कालावधीत सांगलीत घडला. पीडित युवती कोल्हापूरची रहिवासी आहे. संशयित गायकवाड याने तिच्या समवेत लग्न करण्याचे आमिष दाखवून ओळख वाढवली. विश्वास संपादन करून तिला सांगलीत 100 फुटी रस्ता परिसरातील एका सदनिकेत वारंवार नेले. तेथे तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. नंतर पीडितेने लग्नाबाबत विचारणा केली असता लग्नाला नकार दिला. जातीवाचक उल्लेख केला. त्यामुळे तिने सचिनच्या नातेवाईकांशी संपर्क साधला. त्यावेळी अमोल कुरणे याने सचिनसोबत तुझे लग्न होणार नाही, त्या बदल्यात 1 लाख रुपये देतो असे सांगितले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच पीडितेने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव करीत आहेत.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.